नमस्कार मित्रांनो, गोष्टींचं झाड. तुम्ही म्हणाले काय म्हटलं तर हा सोशल मीडियातला एक प्लॅटफॉर्म ज्याला आपण म्हणूयात असा आहे जो गोष्टींबद्दल बोलतो, गोष्टींशी बोलतो आणि गोष्ट सांगणाऱ्या आवडणाऱ्या लोकांसाठीचे हे एक व्यासपीठ. बघा ना, काही ना काही कारणामुळं आपल्या भोवताली प्रचंड निराशा, नकारात्मकता दिसायला लागते. आपल्या घरातच पहा, हल्लीची मुलं कुठल्या गोष्टींमध्ये रमलेली असतात, त्यांना कुठल्या गोष्टी आवडतात, त्यांचा कल काय असतो आपल्याला सर्वांना आठवतं. अर्थातच त्यांच्या हातात स्मार्टफोन असतो. स्मार्टफोनमध्ये ते रममाण झालेले असतात. त्यांनी स्वतःला इतकं व्यग्र करून घेतलंय की त्यांना आता या फोनचं, डिजिटल गोष्टींचं जणू व्यसन लागलं असं झालेलं. पण एक संवेदनशील आईवडील, माता पिता म्हणून प्रत्येकाला त्यांची चिंता वाटायला लागली. या वाटत मुलांचं पुढं होणार का, त्यांचं भविष्याची. मग अशा वेळी एखाद्या घरात आजी आपल्या नातवंडांना कुठली तरी गोष्ट सांगते असं जर चित्र दिसलं तर मला वाटतं माझ्यासारख्या माझ्या पिढीच्या लोकांना ते नक्कीच आशादायी वाटायला. तुम्हाला काय वाटतं? तुम्ही कदाचित या विचारांशी सहमत असाल असं मी म्हणतो, कारण गोष्टीतून आपल्याला अनेक गोष्टी शिकायलाही मिळतात. जीवनाबद्दलचे अनुभव आपण सहजपणे मांडतही असतो आणि त्यातून मार्गदर्शनही मिळत असतं. कित्येक महापुरुष त्यांच्या विचारांची जी बैठक आहे ती कुठंतरी गोष्टींशी निगडीत होती. लहानपणी त्यांच्या आईवडिलांनी त्यांना अनेक प्रकारच्या गोष्टी सांगितल्या, त्यातून त्यांनी प्रेरणा घेऊन आपल्या जीवनात पुढं शौर्य गाजवलं, मोठी कामगिरी केली, हे आपण अनेकदा वाचतो. पण आताच्या काही वर्षात स्पर्धेच्या या युगात आपण गोष्टीपासून खूप दूर दुरावलो असं म्हणतो. बस ही एक आत असणारी बोच मला कायम सतवायची, आतून त्यामुळं मला त्रास व्हायचा आणि वाटायचं गोष्टीसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. बस त्यासाठीच हा प्लॅटफॉर्म सर्वांसाठी खुला आहे. आपण अनेक गोष्टींशी संवाद साधत असताना स्वतःपासून सुरुवात केली पाहिजे. आपल्या मुलांना आपण आधी गोष्टी सांगायला सुरुवात केली पाहिजे. किमान आठवड्यातून एकदा का होईना.
आपण आपल्या लाडक्या मुलांना कुठली तरी एखादी गोष्ट नक्की सांगू शकतो. त्याचा फायदा काय होईल? नक्कीच त्यांची कल्पनाशक्ती वाढायला लागेल. आपली संस्कृती, परंपरा, आपल्या आठवणी, आपलं जीवन, आपलं बालपण, आपला तेव्हाचा भूतकाळ आपण आपल्या मुलांशी सहजपणे शेअर करू. एवढं आपण नक्की करू. गोष्टींच्या आपल्यावर असलेल्या ऋणातून मुक्त होण्याची एक संधीसुद्धा या निमित्तानं आपल्याला नक्कीच मिळेल असं मला वाटतं. आपण या प्लॅटफॉर्मशी जोडल्या जावं, मन मोकळेपणानं जोडलं जावं, तेवढीच गोष्टींची सेवा होईल असं मला वाटतं. बस, यापेक्षा मला जास्त काही सांगायचं नाही. धन्यवाद.